हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. जेवण करते ते दाजी तुमचे.
जेवण करा या.
दूध आणि भाकरी खायला लावली.
आज जरा बरं वाटतंय मला.
आज लेकरा बाळात आहेत म्हणून.
हम्म.
माणसाला दुखण्यापेक्षा जास्त मोठं दुःख हे असतं की मी माझ्या लेकरांपासून, बायकापासून लांब आहे म्हणून. राजू आला घेऊन वाट्या.
होय.
बस.
थांब रे, तू मेहंदी दाजी,
काय आला?
हा.
तुम्हाला तर लय काळजी आहे हो माझी.
मग मी नाही मोठा.
अव भाऊ बहिणीनं,
दाजी, तुमच्यासाठी रडत होतो मी.
धर माझं. किती किती फोडून देते.
तुमच्यासाठी खरंच रडत होतो मी.
खाता येते का आता?
का आणले ते वाटे.
वाटे आणल्या ते खायला पोरांना, बारका लेकरांना.
खाऊ दे लेकरांना.
खा.
भाकरीनं पोट भरल. पण मी काय म्हणतो
ओके, तुझ्या आहे का काय?
मी तर भाऊ बहिणीनं गोळी खाऊन झोपली होती.
माहिती आहे का दाजी, बाजरीची भाकर खाऊ नका.
तुला घेतलं का?
नाही.
नका खाऊ.
काय
मेहंदी कोणी लावायला सांगितलं तुम्हाला?
अहो, तुम्ही लय बेकार आहे बाजरीची भाकरी. ज्वारीची भाकरी आणि दूध प्या फक्त.
मग आता हाय गे तवर आणाय करून.
तुला मी खोटं सांगत नाही. ती सोपी नाही. ती कशी आहे, मांगूर माशासारखी भाकर आहे. भावा बहिणीला विचारतो.
बाजरीची भाकर आणि दूध खाल्लंय त्यांनी.
हम्म. ती पोट भरणार नाही दाजीचं.
दुपारी दूध प्यायलं होतं आणि बिस्किट. ही दूध आणि पार्लेजी बिस्किट पण खायचं ना.
मी म्हणत होतो लशी आणू का, तर दाजी म्हणले की गार लागतंय, नको लशी आणायला.
नाही, ती त्यांना आहे ना आता नाही, अजून 2 दिवसांनी चांगलं खाते.
पण मी तुला सांगतो,
पिंके, दूध आहे का उलसक?
दूध नाही.
बरं माझं झालं.
दूध दे.
हाय वय.
माझं झालं नाही, हे दूध तिकडे तिकडे पोळी
पिया उलसाक चहा करते का मला?
चहा करते.
माझी आहे ना तब्येत जरा बिघडली आज जरा भाऊ बहिणींना जास्त, त्याच्यामुळं.
अहो, लय आमची धावपळ झाली या.
हा, मी आहे ना गोळी खाऊन झोपली होती हो का.
कसा येतोय जेवायचं?
राजू भाऊनीच आणून दिली होती गोळी मला.
हम्म.
कसं येतं जेवायला? डायरेक्ट जेवायचं मग.
बरं, तुझी ऐकून घे.
अगं माझी जरा डोकं हे जरा जड झालंय ना.
पण तू बाजरीची भाकर नको दाजीला दे.
आता उद्याच्याला ज्वारी आणल्या.
अरे हाय म्हणून आता तीच दिली र. आता आणूस्तवर तर तीच द्यावं लागेल ना.
अरे खूप होईल पुन्हा. माझं ऐकून घे जा थोडं.
अरे मग आता उपाशी ठेवायचं का सांग बरं.
लय बेकार भाकर आहे.
ए, खाली चाललं.
बाज
अरे माझा जेव मागाशी जेव, मला जेवायचं नव्हतं आता, पण आता बरं जेवलो आपलं म्हणून चला.
तुम्ही ऐकून घ्या माझं.
जेव म्हणून.
बाजरीची भाकर फक्त खाऊ नका.
बरं.
मांगूर मास, मांगूर माशासारखी खा ज्वारीची भाकर.
आणावी लागल जेवायला. उद्या उद्या जर टाकले. हो, जेवारी आणि पाहिली बर त्यांच्याकडची.
हम्म.
हा,
रडलो बाई मी पण आज.
चपाती नाही तर चपातीचं पीठ होतं, मग चपाती नाही ती नाही केली काय.
चपाती दूध खाल्लं तरी काय अडचण नाही, पण भाकर नको.
जाऊन दे चपाती. हा, आता डॉक्टर तर काय सगळं द्यायला सांगितलं, काय नाही म्हणलं बाजरीच्या भाकरीचं डॉक्टर.
काय डॉक्टरला विचार बरं फोन करून.
जेवता.
आता काय विचारतो फोन करून.
डॉक्टर नव्हतं की ते.
जा ना पिऊ, कर चहा.
तो ओपीडीचा कोण होता माहित आहे का ते?
तो तिथं दूध असेल नाही का?
ती डॉक्टर आपण म्हणलो का,
हा.
जेवायचं आता मग करायचं चहा होय.
ते डॉक्टर नव्हतं. ती काय म्हणलं, पनीर द्या, परत त्याला सोयाबीन द्या. ते डॉक्टर नव्हतं,
होय.
लाल शर्टावर होतं का?
नव्हती. बाळोदाजी होतं माझ्या संग.
हा.
विचार की त्यांना, म्हणलं तुम्ही डॉक्टर होता की राव. तर तिथं कस्टमर म्हणजे तसा एक पोरग सर्व्हिसला होतं ते.
हम्म.
आणि ते काय म्हणलं माहित आहे का?
हा.
ए, मेहंदी खातील.
हो हो, मीच होतो की म्हणलं, काय विषय बोला की.
उद्या पंचम हाय, उद्या पोळ्याचा बेत करू.
हा,
पोळ्या बी नसत्या त्यांना वावलं तर,
पोळ्यान दूध द्यायचं.
पण त्याच्यात चणा डाळ येते ना,
असू दे की मग, त्याचं काय अडचण आहे.
चण्याची डाळ.
हा, गुळ नाही व्हायचं, गुळ आहे की.
हे मी काय म्हणते, जेवण करा मग चहा प्या.
हा.
गुळ नाही व्हायचं.
थांबा मी सांगू.
हम्म. हा.
होते नव.
खाल्ली आजचे दिवस, परत कोण देते.
थंडी असते ती बाबा होय.
हा.
दर
उद्या पंचमी हाय भावा बहिणीनं, मेहंदी नाही काढली म्या पण नाही काढली मेहंदी.
कशी काढायची?
तिने काढली का मेहंदी मायरूने?
काढली की, माझ्या मायरीनं काढली की.
अयो किती नटली बाया मायरू, मायरू लय नटली.
हा,
उद्या पंचमी आहे ना.
शिवण्यानं पण काढली. तो तिकडे येऊन जाऊ की.
अयो.
तोंड गोळ्याला ना की गरम होतंय आणि तोंडावर तर काढलं की गार लागते.
जेवणाच्या तयारी चालली.
ती हवेला तुम्ही उघडच करू नका तुम्ही.
काय सांगा तुला आता, कोणतं सहन व्हायना मला, गार सहन व्हायना, गरम सहन व्हायना.
होईल आता 2-4 दिवस तसंच. ते काटा येतो कधी अंगाव कणकणी, परत कणकणी आली की अंगाव हे घेतलं की मग वाटतंय की ती गोळ्या औषधं खाल्ली की ते पावर बाहेर टाकत असत.
सोपं नाही ते. पावर आहे, 200 पावरची गोळी असते ते, 250 200 पावरची गोळी असते.
ती काय गोळ्या आता त्यांना द्यायच्या
हम्म.
मग मगाशी झोपलो मी, अरे घामच निघाला लागला माझ्या अंगातून सारा.
हा, निघाला की.
गोळ्या आहेत त्यांच्या.
या की जाय पिया पूर्वा. काय आणायचं असलं तर
सकाळ संध्याकाळ एक. ही जेवणा आधीची आहे, ही जेवणा आधी खायची होती.
पिताची आहे ती. उद्याला दे, आता नको देऊ.
2 वेळा सांगितली, पण आता तुम्ही खाल्ली नाही जेवणाच्या आधी.
योगी कुठं आहे योगी?
गोळ्याच बघितलं नाही मी ते.
बघत बसले त्या.
बोलव की त्याला जेवायला.
ती एक, हा ती एक दे आणि तो ती एक राहिली एक गोळी ती. हा ती.
हा.
लेको.
लय मोठ्याल्या गोळ्या भावा बहिणीनं.
पोटभर जेवण केलंय का?
पप्पा पाशी बस, पप्पा देतोय तुला ती मेहंदी काढली तिने.
जेवण केलं.
कवा मेहंदी सुद्धा खातील बघ त्याच्यावर.
खाऊन दे, तिने कवा
नाही खात,
मेहंदी.
खाल्ली, तिने कवा खाल्लेली नाही मेहंदी, पण त्याची टेस्ट तर बघायलाच पाहिजे.
नाही खात ते, नाही खात मेहंदी ती. दे की जेवाय.
थांबा येऊ द्या, येऊ दे की गडबड.
अगं जेवाय दे की तू.
त्याला जेवाय दे पहिलं, मग बघू बाकी.
मसाला भात केला की माझ्या आवडीचा प्रियंकाने.
माझ्या आवडतीचा पण आहे.
होय का? एक खायला मग चल चल लवकर पटकीने.
तिला शिवाय लय आवडते. ह्या बी देऊ का?
कोणा कोणाला आवडतोय चला चला लवकर पटकीने.
तीन गोळ्या आहेत.
बस.
तीन गोळ्या आहेत.
ए वास तर कसला भारी येतोय बघ की.
भाताचा ना.
तुम्हाला नाही खायचा तो.
नाही मग
तो बी खायचा नाही.
त्यांना आवडतो मसाले भात.
आवडतो पण कसं आहे माहिती आहे का दाजी, तुम्ही जर भात जर खाला का त्यात पोट होणार.
नाही ना पण देणार आपण.
आता मस्त यांच्या पुढं होतोय.
या शिवण हात दोन्ही.
योगिता, ए
बाई, हे बी फोडले गोळ्या बी.
आता ते वाळले.
योगा बोलवतो की राव.
आता मी तर दोन चार वेळा बोलावले बसले तिथं मोबाईल.
योगिता,
हम्म.
जेवण करायला ये योगिता.
हा.
हा. 2-2 मिनिट म्हणजे आपलं एक एक मिनिटाचा गॅप ठेवून.
अरे खाल्लं ना गोळ्या ते नाही ते आज हे मी संपवायच्या होत्या गोळ्या ह्या काय
ऐकून घे.
आणि आज ह्या संध्याकाळी सकाळी दिलेल्या
राहिलेल्या.
पिताची गोळी आता देतच नाही.
ते उद्यापासून चालू गोळ्या येतात त्या.
उद्यापासून आहेत का?
मग काय येतं ते
फोडले की मग.
आता नको देऊ, आता नको देऊ.
प्लास्टिकच्या पिशवीत टाकते. प्लास्टिकच्या पिशवीत टाकते गोळ्या.
दाजी पोटभर जेवला का?
हा, जेव.
खरं का? ए
आता माझ्या घरी आलं मी गाजायचो का?
नाही नाही, जेवला नसताल
जेव. मग जेव.
खरं का?
जेव.
आता भात तुम्हाला आवडतोय आम्हाला पण माहिती आहे, पण तुम्हाला आम्ही खा म्हणणार नाही.
शिवान्या
तुमच्यानं भात बी असला मस्त केला दाजी,
नादच
एकच नंबर.
त्यातलं अर्ध बुडवलं तर मग दुखणं आलं तरी मलाच पुरायचं नाही.
होय तर वास बघ की, वास भारी लागतोय,
बसा की.
वासाव नाही भात चवीवर खाल्ल्या जात.
मला दिलंय.
खाऊन बघ.
तिथं बसा.
मी बसू का तिकडे खाटव का माग सरको?
बसा बसा.
जेवण झालं असतं तर तुमचं माग बसा.
इथे पोरं जेवायला.
ए शिवानी, तू
बाबा काय देतो वाट्या?
काय
लय मच्छर त्याला नाकात लय भारी लागलं.
वाट्या. 2 तास जाऊन बसलाय तिकडं, तुला फोन करून फोन करून माणूस मरायला लागला.
मला तर का पार काय होतं एक ते घ्या ग.
लय हसतोय बाया, लय हसा यायला लागलाय. ए, हे डोळ्यात सोडायचं औषध हे वर ठेवा तिथं खिडकी.
अगं एक सुद्धा दे ना मला थोडं थोडं बघ की, हे बघ की.
तो तुझ्याकडे थोडंच आहे. तिकडे सगळ्याला दिलं मी पुढ्यात नाही घ्या.
ए का ग
बघू इकडं दे ना. तू घेतल्यास ना?
एवढं नको
मग पप्पाला दे.
खा
तो तिथं दोन आहेत तो.
चला बाबा बहिणींनो जेवायला.
खा तुला खा आता.
मग थोडं बाय.
नाही नाही, खा आता खा.
अरे मी घेतलाय मला इथं तिकडेच दे सगळ्यांना.
कोणाला?
हो की पोरं इथं जेवायला.
मला थोडं द्या.
कोण नाही लय लागत.
ताटायचं.
एक बाद झाला होय.
हा?
हा.
नाही दिलं तरी चालेल.
होय.
तर
तिला लय आवडत आज.
नाही दिलं तरी चालेल.
काय झालं आता?
काय?
का बरं?
काय नसतं माझं तसं.
ते काय दिलंय मला?
सगळं.
हो, लय येतं माझ्याकडं.
आणि भाकरी टाकल्या
मला थोडं द्या मामी, कमी करा ना, मी परत खाल्लं नाही तर परत तसंच राहतं बाया.
टाकले की. ते की बाई. चांगलं झालं, चांगलं आहे बघ.
लागल्यावर घेते.
मस्त झालाय म्हणलं की.
मीठ कमी आहे.
त्या दोन पुढे गेले त्यांना बोलव की जेवाय.
ते काय ना ताट वाढले, ते गेल्या त्याला मेहंदी धुवायला.
त्या नटायच्या नादात आहे त्या.
मामी यातलं अर्धा द्या ना तुम्हाला काढून मेहंद्या.
त्या नटायच्या नादात आहे त्या.
मम्मी, मला मेहंदी काढा.
म्हणजे पंचम कोणाची नाही सध्या.
अगं मम्मीची तब्येत नाही बराबर.
पंचम कोणाची नाही
चहा नाही ठेवला हो.
घ्यावा घ्या जेवण करायचा.
ते म्हणले जेवून
आता चहा चहा प्यायचा आहे का तुम्हाला?
मग जाऊ दे.
हा,
राहून द्या.
इतक्या रातचा?
अरे मला जरा डोकं ते जड झालं म्हणून मला प्यायचा होता.
अगं तुला म्हणलं की पाय चोळू का?
सेवा करतोय माझ्या.
तरी बी नग म्हणते.
जेवण झालं.
मग रातभर करताय.
वरडायचं नाही फक्त.
अरे तू मोडाय जोगत जाऊ द्या.
आता काय माझ्या हातात काय लोकांना बिकाड आहे होय.
म्हणजे तुझी चुकीच तयारीतच आहे मला म्हणायचं तू गाड्या वाढायच्या.
काय नाही.
बस की जेवण.
नाही बघ बाबा, नको दे.
पुरीनो मायरो लवकर या.
ती गेले त्या मेहंदी धुवायला.
वल्ल्या.
देऊ का?
थोडं टाकलं थोडं.
बघू इकडे किती
ते थोडं टाक.
कुठे गेले मेन धुवायला खाली तिकडं?
इथं वरच. ते काय त्या ह्याच्यातलं घेते ते पाणी.
काय करते इथे? खाली इकडं काढ तिकडे लाव ना खाली मग करा सगळं मग ना. उद्या टाटा ए पोरी ना.
अय, कुठं मेहंद्या धुताय?
बरं तुम्ही ओरडू नका, तुम्ही लय बोलू नका.
तुम्ही इथं हायतच होते त्या.
कुठं धुतल्या मेहंद्या? कुठं धुतल्या ग मेहंद्या?
या इथं इथं या, चला मी चालते असू द्या मेहंदी.
कुठं धुतल्या?
मी चालते तुम्हाला.
ती पाणी प्यायच्या ह्याच्यात ना? मग
बसायचं बसा बसा बसा.
जार मध्ये ना?
बघू.
मग
आले जेवण आले.
माझी कुरकुरा.
नाही का ए मायरो, कसं वाटतंय मग?
अगं लय अंगाला
भात केला भाऊ बहिणीनं पिंकीने.
एक नंबर वाटतंय की.
हम्म.
एक नंबर.
जेवा जेवा मग. तुमच्या दाजी
दोडक्याचं कालवण, मसाला भात.
खा खा.
हम्म.
गोळ्या खाल्ल्या का बाबा?
पुसू नको, पुसू नको हा. मेहंदी पुसू नको.
उद्या पंचमीची तयारी चालली ह्यांची. हम्म.
सगळ्या मेहंद्या पुसून आल्या काय ह्या? आज काय खायची?
अगं मेहंदी तुझ्या हाताने, तू मेहंदी सुद्धा खाती बाळा.
<laughs>
वली करून आली मेहंदी बी खाती तशी चाटून.
मायरा नको.
खाऊच नको तुझ्या हाताने, मी चालतो बरं.
तिने तीन बारा तर त्या अपूर्वाला काढायला लागली.
हा.
मी काढली हाताने.
हम्म. हम्म.